नमस्कार मित्रांनो, मी Sachin Palve. मित्रांनो, आपली यूट्यूबची पहिली पेमेंट आलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपली यूट्यूबची पेमेंट किती आहे हे सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहून घेऊया. तर या ठिकाणी हे पहा मित्रांनो, हे आहे तर youtube कडून आलेले आपल्याला पैसे. आणि मित्रांनो हे पैसे किती आहेत आपण सगळ्यात पहिल्यांदा मोजून घेऊ, म्हणजेच आपली क्लिअर होऊन जाईल की यूट्यूबची नक्की पहिली पेमेंट आहे तरी किती. तर चला सुरू करूया. एक हजार, दोन हजार, तीन हजार, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि मित्रांनो पंचवीस. तर मित्रांनो ही आहे यूट्यूबची आपली पहिली पेमेंट, जी एकूण आहे मित्रांनो पंचवीस हजार रुपये. मित्रांनो ही आपली यूट्यूबची पहिली पेमेंट आहे. तर मित्रांनो आता तुमच्या लक्षात आला असेल की ही आहे माझी यूट्यूबची पहिली पेमेंट, जी आहे एकूण पंचवीस हजार रुपये. आता तुम्हाला माझ्या पेमेंट बाबत तर मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलीच की यूट्यूबची पहिली पेमेंट आली आणि मित्रांनो ती आहे एकूण पंचवीस हजार रुपये. आता हे तुम्हाला समजलं असेल. आता मित्रांनो माझ्या यूट्यूबच्या जीवन प्रवासाबाबत तुम्हाला मी संपूर्ण माहिती देणार आहे आणि ज्यांना youtube चॅनल सुरू करण्याची इच्छा आहे किंवा ज्यांना माहिती आहे की यूट्यूबवरून पैसे कमवता येतात त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. याच व्हिडिओमध्ये तुम्हाला यूट्यूबवरून पैसे कसे कमवता येतात हे देखील त्या ठिकाणी मी सांगणार आहे. तर चला सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो मी माझ्या जीवन प्रवासाबाबत तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. मित्रांनो मी youtube चॅनल सुरू करण्याचा विचार माझ्या मनामध्ये आला तो म्हणजे दोन हजार एकवीस साली. दोन हजार एकवीस साली youtube चॅनल सुरू करायचा आणि मित्रांनो यूट्यूबवरून पैसे कमवता येतात ही माहिती दोन हजार एकवीस साली मला यूट्यूबवरूनच समजली आणि त्या आधारानुसारच मी त्या ठिकाणी youtube चॅनल सुरू करण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो दोन हजार एकवीस साली youtube चॅनल सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि घरी सांगितलं की यूट्यूबवरून पैसे कमवता येतात, त्यासाठी मला दोन हजार रुपयाची गरज आहे. तर मित्रांनो आपल्याला एक ट्रायपॉड आणि एक माईक घ्यावा लागतो. ट्रायपॉड म्हणजेच एक स्टँड जे आपल्याला मोबाईलला लागतं आणि बोलायचा माईक म्हणजेच मित्रांनो आपल्याला बोलण्यासाठी हा जो असला माईक असतो मित्रांनो हा परचेस करावा लागतो साधारण. तर त्यासाठी आपल्याला मित्रांनो साधारणपणे दोन हजार रुपये त्या ठिकाणी खर्च होता मला. त्यानंतर मी घरी सांगितलं की मला दोन हजार रुपयाची गरज आहे, मला त्या ठिकाणी पैसे द्या. तर मित्रांनो मला घरी येऊन पैसे दिले गेले नाही, हे सगळं खोटं असतं असं सांगून त्या ठिकाणी डावललं गेलं. तर मित्रांनो माझ्या एका मित्राकडून मी दोन हजार रुपये उसने घेतले आणि त्यानंतर मित्रांनो youtube चॅनलला सुरुवात केली. दोन हजार एकवीस साली youtube चॅनल सुरुवात केला, दोन हजार रुपये उसने घेतले, साडेसातशे रुपयाचा माईक घेतला, त्यानंतर मित्रांनो आठशे रुपयाचा स्टँड घेतला आणि youtube चॅनलला सुरुवात केली. व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. मित्रांनो कुणीही सपोर्टला नव्हतं, कुणीही माहिती द्यायला नव्हतं, कसं असतं youtube हे याची काहीही मला त्या ठिकाणी कल्पना नव्हती. फक्त मला एवढंच माहिती होतं की यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करून त्या ठिकाणी आपण पैसे कमवू शकतो, एवढीच माहिती माझ्या मनामध्ये होती, एवढीच माहिती माझ्या डोक्यामध्ये आली आणि त्या ठिकाणी मी youtube चॅनल सुरू केला. दोन हजार रुपये उसने घेतले पण यूट्यूबचा नाद पुराच केला. कारण मित्रांनो मला माहिती होतं की यूट्यूबवरून त्या ठिकाणी पैसे कमवता येतात, ही बाब मी घरी सांगितली पण घरच्यांनी हे एक्सेप्ट केलं नाही, सगळं खोटं असतं असं सांगून डावललं. मित्रांनो त्यानंतर दोन हजार एकवीसला youtube चॅनल बनवला, व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि त्यानंतर मित्रांनो हळूहळू हळूहळू youtube चॅनल त्या ठिकाणी ग्रो होत गेला. त्या ठिकाणी स्ट्रगल मित्रांनो हेच झालं की सुरुवातीचे सहा महिने ते एकदम वाया गेले, कारण मी ज्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवत होतो त्या टॉपिकवरती ते व्हिडिओ मी बनवले, पण मित्रांनो ते व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर कशा प्रकारे ते व्हिडिओ YouTubeला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सर्चमध्ये येतील किंवा काही बेसिक ज्या काही गोष्टी माहिती माहिती असतात मित्रांनो, त्या अजिबात मला YouTubeचं काहीच माहिती नव्हतं. सुरुवातीचे सहा महिन्यामध्ये जेवढे काही व्हिडिओ बनवले ते सगळे व्हिडिओ त्या ठिकाणी माझे फेल गेले. त्यानंतर मित्रांनो थोडी थोडी माहिती YouTubeवरूनच मिळायला लागली आणि त्यानंतर youtube channel थोडा थोडा त्या ठिकाणी ग्रो होत गेला. त्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट, टिकटॉक बॅन झालं. टिकटॉक बॅन झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी आता मनामध्ये इच्छा आली की आपण जे लॉंग व्हिडिओ बनवत आहोत पाच सहा मिनिटाचे सात मिनिटाचे, तर आता आपण काय करूया, टिकटॉकवरती ज्या प्रकारे आपण व्हिडिओ बनवत होतो, कारण मित्रांनो मी टिकटॉकवरती व्हिडिओ बनवायचो आणि त्या ठिकाणी माझे सत्तर हजार फॉलोअर्स होते. मग मी काय केलं, टिकटॉकवरती मी चांगल्या प्रकारे चांगल्या क्वालिटीचे त्या ठिकाणी व्हिडिओ बनवायचो. मग तेच व्हिडिओ त्या ठिकाणी मी डाउनलोड केले आणि त्या ठिकाणी YouTubeवरती अपलोड करायला सुरुवात केली. मग YouTubeचा अल्गोरिथम त्या ठिकाणी चेंज झाला, तर youtube शॉर्ट त्या ठिकाणी लॉन्च केलं आणि त्यानंतर मित्रांनो मी शॉर्ट व्हिडिओ त्या ठिकाणी एक मिनिटाच्या आतमधले व्हिडिओ YouTubeवरती अपलोड करायला सुरुवात केली. त्यानंतर मित्रांनो माझा youtube चॅनल चांगल्या पद्धतीने दोन महिने चांगली मेहनत केली. सुरुवातीचे सहा महिने वाया गेले, पण टिकटॉक बॅन झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी दोन महिने चांगली मेहनत केली आणि मित्रांनो तिसऱ्या महिन्याला चांगल्या त्या ठिकाणी ग्रोथ माझ्या youtube चॅनलला मिळाली. आणि सांगायचे की त्या कालावधीमध्ये टिकटॉक बॅन झाल्याच्या नंतर माझ्या तीन महिन्यामध्ये, अवघ्या तीन महिन्यामध्ये मित्रांनो एक लाख सबस्क्रायबर त्या ठिकाणी youtube चॅनलवरती कंप्लीट झाले. मित्रांनो खूप त्या ठिकाणी स्ट्रगल मी केलं आणि त्या त्यानंतर त्या ठिकाणी तीन महिन्यामध्ये एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले. आणखी मित्रांनो पाच महिने मेहनत केली आणि त्यानंतर आणखी एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले. असे मिळून दोन लाख सबस्क्रायबर चॅनलवरती कंप्लीट झाले. त्यानंतर मित्रांनो परत मनामध्ये इच्छा आली की आपण आता एक चॅनल तर हँडल करतोय, आपल्याला YouTubeची चांगली माहिती झाली, आता आपण काय करूया, दुसरा चॅनल सुरू करूया. तर मित्रांनो मी दुसरा चॅनल सुरू केला आणि त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या चॅनलवरती देखील दीड लाखापेक्षा त्या ठिकाणी जास्त सबस्क्रायबर आज आहेत. या चॅनलवरती दोन लाख तीस हजार सबस्क्रायबर मित्रांनो पूर्ण झाले आणि मित्रांनो दुसऱ्या चॅनलवरती दीड लाख सबस्क्रायबर त्या ठिकाणी मी पूर्ण केले. मित्रांनो खूप मेहनत त्या ठिकाणी YouTubeवरती गेली, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागली, दोन दोन तीन तीन तास त्या ठिकाणी व्हिडिओ बनवायला लागायचे मित्रांनो. एवढा आहे माझा जीवन प्रवास. तर मित्रांनो हा होता माझा संपूर्ण YouTubeचा जीवन प्रवास. आता मित्रांनो तुम्हाला थोडीशी माहिती देतो की YouTubeची पेमेंट ही बँकेमध्ये कशी प्रकारे येते किंवा कशा प्रकारे youtube पाठवतं याविषयी थोडीशी त्या ठिकाणी माहिती देतो. हे पहा मित्रांनो, आपली YouTubeची पेमेंट बँकेमध्ये येण्यासाठी आपल्याला आपल्याकडे एक बँक अकाउंट असणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो बँकेमध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी एक कोड घ्यावा लागतो, तो कोड असतो मित्रांनो स्विफ्ट कोड. तो कोड त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला एक वेबसाईट असते, ती गुगलचीच असते आणि त्या वेबसाईटवरून त्या ठिकाणी आपल्याला पेमेंट पाठवली जाते. ती वेबसाईट म्हणजे गुगल ॲडसेन्सची वेबसाईट आणि त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला बँकेची डिटेल त्या ठिकाणी टाकावं लागते. त्यानंतर बँकेत आपल्या नाव, आपला नंबर, त्यानंतर मित्रांनो एक कोड असतो बँकेमध्ये, तो बँकेतून आपल्याला घ्यावा लागतो, तो असतो स्विफ्ट कोड. तो टाकल्यानंतर मित्रांनो सबमिट करायचं आणि आपल्या ॲडसेन्स अकाउंटमध्ये शंभर डॉलर झाले की त्या ठिकाणी मित्रांनो पेमेंट येऊन जाते. कमीत कमी मिनिमम म्हणजेच आपल्याला शंभर डॉलर आपले कंप्लीट व्हावे लागतात मित्रांनो. त्यानंतर आपली यूट्यूबची पेमेंट त्या ठिकाणी youtube कडून आपल्याला रिलीज करण्यात येते. आता मित्रांनो एक प्रश्न आला असेल मनामध्ये की आता ही पंचवीस हजार रुपये या महिन्यामध्ये माझी पेमेंट आली, आता पुढच्या महिन्यामध्ये पण एवढीच पेमेंट येणार का? तर नाही मित्रांनो, यापेक्षा जास्त येऊ शकते, यापेक्षा कमी येऊ शकते. YouTubeवरती पेमेंट फिक्स नसते हे लक्षात ठेवा. या महिन्यामध्ये पंचवीस आली, चांगल्या प्रकारे व्हिडिओ अपलोड करत गेलो, व्हिडिओवरती चांगले व्ह्यूज आले आणि व्ह्यूज आल्यानंतर मित्रांनो मग त्यावरती त्या ठिकाणी YouTubeची पेमेंट त्या ठिकाणी डिपेंड होईल. आता ह्या महिन्यामध्ये पंचवीस हजार आली तर मित्रांनो पुढच्या महिन्यामध्ये होऊ शकतं दहाच हजार येईल किंवा असंही होऊ शकतं की त्या ठिकाणी पन्नास हजार देखील येईल. सांगायचेच आहे की YouTubeची पेमेंट त्या ठिकाणी फिक्स नसते. आता आपला तिसरा पॉईंट आहे तो म्हणजे YouTube वरून पैसे ज्यांना कमवायचे आहेत किंवा ज्यांना माहित आहे की YouTube वरून पैसे कमवता येतात त्यांनी आता youtube चॅनल सुरू करायला काहीही हरकत नाही. आता मित्रांनो youtube चॅनल सुरू करायचा, YouTube वरती व्हिडिओ टाकायचे, व्हिडिओ टाकल्यानंतर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्हिडिओ आपले सुरुवातीला व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेअर करा, व्हिडिओवरती चांगले व्ह्यूज आणा, चॅनलला मोनेटाईज करा. चॅनल मोनेटाईज करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास वॉच टाइमची गरज असते. त्यानंतर आपला चॅनल मोनेटाईज होतो. त्यानंतर आपल्या व्हिडिओवरती ॲड लागतात आणि जे ॲड मित्रांनो लागतात त्या ॲडचे आपल्याला त्या ठिकाणी पैसे मिळतात. आता आपला पॉईंट आहे तो म्हणजे YouTube वरून जर पैसे कमवायचे असतील तर नक्की काय करावे लागते आणि काय प्रोसेस आहे, आता हे लक्षात घ्या. हे पहा मित्रांनो, जर आपल्याला YouTube वरून पैसे कमवायचे असतील तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला youtube चॅनल बनवावे लागेल आणि व्हिडिओ टाकायला सुरुवात करावी लागेल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला YouTubeचा क्रायटेरिया आहे तो म्हणजे एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास वॉच टाइम मित्रांनो कंप्लीट करावा लागतो. त्यानंतर youtube चॅनल आपला मोनेटाईज होतो आणि चॅनल मोनेटाईज झाल्यानंतर आपल्या व्हिडिओवरती ज्या ॲड येतात मित्रांनो त्या ॲडचे त्या ठिकाणी आपल्याला पैसे मिळतात. आता काय करायचं तुम्हाला, सगळ्यात पहिल्यांदा youtube चॅनल बनवायचा आणि YouTube वरती व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात करायची. त्याने तुमचे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील आणि चार हजार तास वॉच टाइम असतो मित्रांनो ते देखील कंप्लीट होऊन जाईल. त्यानंतर तुमचा youtube चॅनल मोनेटाईज होईल आणि मोनेटाईज झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी YouTube वरून पैसे कमवायला सुरुवात कराल. मित्रांनो खूप इझी आहे YouTube वरून पैसे कमवणं, काहीही अवघड नाही मित्रांनो. हा सगळी प्रोसेस त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही YouTube वरती व्हिडिओ बनवायला सुरुवात कराल त्यानंतर मित्रांनो सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुमच्या लक्षात येऊन जातील. तर मित्रांनो परत एकदा हीच आहे माझी YouTubeची जी पहिली पेमेंट जी आहे एकूण पंचवीस हजार रुपये. तुम्ही देखील youtube चॅनल सुरुवात करा. कुठलीही मेहनत लई जास्त लागत नाही मित्रांनो, थोडीफार मेहनत लागते. बिना मेहनतीचे आपल्याला एवढे पैसे कोण देणार मित्रांनो. मी मेहनत केली तीन वर्ष, त्यामुळे मी चांगले पैसे त्या ठिकाणी आता YouTube वरून कमवत आहे. तुम्ही देखील youtube चॅनल सुरुवात करा. youtube चॅनलला सुरुवात केल्यानंतर YouTube वरती चांगले व्हिडिओ अपलोड करा. लोकांना तुमचे व्हिडिओ आवडले की youtube त्या ठिकाणी तुम्हाला चांगले चांगले मित्रांनो पैसे त्या ठिकाणी दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये पाठवत जाईल. तर हेच सांगायचं आहे, जी तरुण पिढी आहे त्यांनी फक्त Instagramवरती रील्स, YouTubeवरती YouTube शॉर्ट्स, दुसऱ्याचे व्हिडिओ पहा लाईक करा, दुसऱ्याचे व्हिडिओ पहा लाईक करा, Instagram रील्सला दिवसभर वेळ द्या, दोन तीन तास त्या ठिकाणी वाया घालवा. तर हे न करण्या हे करण्यापेक्षा मित्रांनो त्या ठिकाणी एखादा चांगल्या कॅटेगरीचा youtube चॅनल सुरुवात करा आणि त्या ठिकाणी YouTube वरती स्वतःचे व्हिडिओ अपलोड करा मित्रांनो आणि स्वतः त्या ठिकाणी YouTubeच्या माध्यमातून त्या ठिकाणी पैसे कमवा. किती दिवस दुसऱ्याच्या व्हिडिओला तुम्ही लाईक मारणार आणि किती दिवस तुमचा वेळ वाया घालणार सोशल मीडियावरती. तर मित्रांनो सोशल मीडियाची ताकद ही खूप मोठी आहे एवढंच सांगेल.
ज्या घराला विश्वास नव्हता माझ्यावरती की युट्यूबवरून पैसे कमवता येतात, तेच घर आज माझ्यावरती त्या ठिकाणी विश्वास ठेवतं आणि युट्यूबची पेमेंट कधी येईल यावरती अवलंबून राहतं. त्यासाठी हेच सांगेल की दुसऱ्याच्या व्हिडिओला लाईक करण्यापेक्षा स्वतःचेच व्हिडिओ बनवा आणि स्वतःच्याच व्हिडिओला किती लाईक येतात याचं त्या ठिकाणी एक कॉम्पिटिशन खेळा आणि सोशल मीडियाच्या म्हणजेच युट्यूबच्या माध्यमातून त्या ठिकाणी पैसे कमवायला सुरुवात करा. युट्यूबवरती तुम्ही लॉंग व्हिडिओ बनवा किंवा युट्यूबवरती तुम्ही जसे इंस्टाग्रामवरती रील्स असतात मित्रांनो तीस चाळीस सेकंदाचे त्या पद्धतीचे व्हिडिओ बनवा किंवा तुम्ही चार पाच सात आठ मिनिटाचे त्या ठिकाणी लॉंग व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ त्या ठिकाणी बनवा. कुठल्याही कॅटेगरीमध्ये youtube चॅनल सुरुवात करा आणि युट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात करा मित्रांनो. चांगल्या पद्धतीची युट्यूबवरती इन्कम त्या ठिकाणी आहे आणि तुम्ही युट्यूबवरून चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी इन्कम करू शकता. तरुण पिढीला हेच सांगेल की फक्त वेळ वाया घालू नका सोशल मीडियावरती, तर सोशल मीडियाचा योग्य वापर करून त्या ठिकाणी युट्यूबवरून पैसे कमवा किंवा सोशल कुठलाही असू द्या सोशल मीडियावरून त्या ठिकाणी पैसे कसे कमवायचे हे नक्की पहा. आणि युट्यूबवरून जर आता पैसे कमवायची इच्छा झाली असेल तर लगेच एक youtube चॅनल सुरुवात करा आणि युट्यूबवरती व्हिडिओ बनवायला सुरुवात करा मित्रांनो. तर ही होती माझी, परत एकदा सांगतो, पंचवीस हजार रुपये युट्यूबची पहिली पेमेंट मला आता समजलंच असेल. तर मित्रांनो एवढंच सांगायचं की youtube चॅनल सुरू करा आणि युट्यूबवरून पैसे कमवायला सुरुवात करा. धन्यवाद.